नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमच्या आमच्या ही चॅनलमध्ये. आज आपण बघणार चव्वेचाळीस गुंठ्याची एक खूप चांगली जगा आहे, ती पण P C M C ला लागून गहुंजे गावात. आणि तुम्ही जे समोर टॉवर बघताय ती खूप सक्सेसफुल टाउनशिप आहे, लोढा बेलमाडूंची टाउनशिप आहे. ह्याला लागून ही जगा आहे. टोटल चव्वेचाळीस गुंठ्याची जगा आहे. प्रॉपर रोड ॲक्सेस आहे, गावाच्या प्रॉपर रोड ॲक्सेस आहे ही जगाला. मित्रांनो, गहुंजेमधून एक्सप्रेसवे पण जातोय, इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम पण आहे, सिम्बॉयसिस युनिव्हर्सिटी पण आहे आणि ही गाव पी सी एम सीमध्ये ऑलरेडी सम्मिलित होणार. जे सात गावाची लिस्ट आहे त्याच्यामध्ये गहुंजेच्या पण नाव आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण आमची जगेला फेन्सिंग आहे आणि प्रॉपर टेबल पीस आहे ही. आणि तुम्ही मला पण बघू शकते ही व्हिडिओमध्ये. आणि इकडे तुम्ही जरी ऑलरेडी व्हिजिट केले तर तुम्ही बघणार इकडे बरेचसे मोठे मोठे इन्फ्राचे पण कामं चालू आहेत, ब्रिजचे काम चालू आहेत, रोडचे काम चालू आहेत. आणि ही प्रस्तावित पी सी एम सीमध्ये म्हणजे त्यांच्या गावामध्ये लिस्टमध्ये ह्याच्या पण नाव आहे. आणि ऑलरेडी लोढांचा पण ऑफर आलेला आहे ही प्रॉपर्टीसाठी. जरी तुम्ही प्लॉट घेताय तर त्यांच्याकडून तुम्हाला काय जे ऑफर पण भेटू शकतो. तुम्ही कॉल करा, जरी जास्त माहिती पाहिजे प्लीज कॉल करा. धन्यवाद.